चला तर महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामध्ये तब्बल 8,900 जागा, सॉरी 8,900 नाही, 800 किंवा 900 जागांची भरती निघू शकते. तर कुठल्या विभागात किती जागा आहेत या 800-900 जागेमध्ये हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. परंतु काही विद्यार्थ्यांचा मला मेसेज आलाय संतोष सर की जेव्हापासून लहाने सर आणि मानकर सर यांनी जागांची माहिती दिली तेव्हापासून आम्हाला अभ्यास सुद्धा करू वाटत नाही. आता हे आमच्या हातात नाहीये, जे अधिकारी साहेब त्यावरून आम्ही काय करत असतो, तुम्हाला लिंक सांगत असतो की बाबा ह्या एवढ्या एवढ्या जागा या विभागामध्ये असू शकतात, तर त्यानुसारच आम्ही सांगत असतो. तर आज सुद्धा आपल्याला अजून 4-5 विभागाची माहिती मिळालेली आहे, ते संतोष सरांकडून जाणून घेऊयात. परंतु त्याआधी मला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे. बघा, जागा ह्या वाढतील कमी होतील हे आपल्या हातात नाहीये, आपल्या हातात आहे फक्त अभ्यास करणं. मग तिथं 8 जागा असो का 1 जागा असो, त्यामध्ये आपल्याला अभ्यास करावा लागेल. जर आत्ताच जाहिरात आली तर जागा ह्या 100 नाही 200% कमी असतील. जाहिरातीला वेळ लागल्या तर ह्या जागा वाढू शकतात. आता ह्या कशा वाढू शकतात याबद्दल सुद्धा Santosh Lahane सर मी तुम्हाला मार्गदर्शन करतोच आणि पाठपुरावा सुद्धा आपल्याला करणार आहे. परंतु त्यासोबत कृषी विभागाच्या कृषी सेवक भरतीसोबत आणखी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे, त्याबद्दल आपण व्हिडिओच्या शेवटी बोलूयात. परंतु त्याआधी विद्यार्थ्यांना उत्सुकता लागली आहे, अति दाट उत्सुकता लागलेली आहे. लातूरमध्ये 8 जागा, तर मग पुण्यामध्ये 70 जागा, तर मग संभाजीनगरला किती, अमरावतीला किती, नाशिकला किती, ह्या सर्व जागा तुम्हाला आज सांगण्यात येतील. परंतु त्याआधी जो तुमचा पाठिंबा पाहिजे तो आम्हाला महत्वाचा आहे. कुठला पाठिंबा? तर जेव्हा आम्ही निवेदन देऊ तेव्हा तुम्ही सुद्धा सोबत पाहिजे. प्रत्येक या सरकारमधील आमदार असेल, खासदार असेल, यांना निवेदन द्यावेच लागतील, त्याशिवाय सरकारला जाग येणार नाही. आता त्यांच्याकडे बहुमत सुद्धा आहे, मग या बहुमतवाल्या सरकारमधील लोकांना आपण निवेदन देऊया, त्यांना सांगूयात मागचे 5-5 10-10 वर्ष झाले भरती नाहीयेत आणि येते तर 3-4 वर्षांनी एकदा येते, मग आम्हाला प्रत्येक वर्षी भरती द्या, तुम्हाला जर कमी जागा पाहिजे असतील तर. तर ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर संतोष सर तुमचं आज खूप स्वागत आहे. विद्यार्थी खूप वाट बघत होते की सर 2 दिवस झाले जागा आलेल्या नाहीयेत. म्हटलं थांबा, सोमवार आहे, सोमवारी तुम्हाला बातमी मिळणार आहे. आणि आज तुम्ही आज लाईव्ह विद्यार्थ्यांसमोर आले आहेत. तब्बल 120 जण प्लस इथे लाईव्ह आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना एक आतुरता आहे, वाट आहे की कुठल्या विभागात तरी जास्त जागा मिळतील का आमच्यासाठी. चला तर मग आज विद्यार्थ्याला आपण ह्या गोष्टी सांगूयात. चला तर तुमच्याकडे जी माहिती आहे विभागानुसार ती माहिती सांगा की कुठपर्यंत आपली अपेक्षा आणि आशा ठेवणे हे आपल्याला जरुरी आहे.
ठीक आहे, चलो, माझा आवाज क्लिअर येते ना सर?
ओके, तुमचा आवाज क्लिअर आहे सर.
सगळ्यांना नमस्कार. आणि तुम्हाला जे मागचं आपलं 2 दिवसापूर्वी लेक्चर झालं होतं त्याच्यामध्ये सांगितलं होतं की त्या दिवशी आपल्याकडे फक्त 2 विभागाच्या जागा आलेल्या होत्या आणि सोमवारी बाकीच्या विभागाच्या जागा सांगतो असं पण सांगितलं होतं. आणि त्यानुसार जास्तीत जास्त विभागाच्या जागा घेण्याचा मी प्रयत्न केला, तरी पण 1-2 विभागाच्या जागा राहिल्या, पण बाकीच्या जागा ज्या आहेत त्या तुमच्या पुढं मी ठेवत आहे, कारण ही माहिती खूप आवाज क्लिअर आहे का सर? ही माहिती खूप काय म्हणता येईल किंवा अनेक अधिकाऱ्यांना विचारून म्हणा किंवा अजून काहीही बाकीचे जे काही क्लासवाले असतील ते असं म्हणणार नाहीत की आम्ही अगोदरच सांगितलं होतं किंवा बाकीच्या ज्या काही वायफळ गोष्टी असतील त्याला इथं अर्थ उरणार नाही. आता काही बाकी बोलणार नाही, एक दोन कमेंट आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने उत्तर देतो आणि त्यांचा कसा कार्यक्रम लावायचा ते पण पद्धतशीर आपण लावू, पण तोपर्यंत अगोदर माहिती देतो. चला बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाने कृषी सेवक 2026 ही जी येणारी आताची आपली जाहिरात आहे त्यामध्ये 80% पदांना मान्यता दिलेली आहे आणि कोणत्या विभागात किती जागा आहेत आणि किती पदांची ही जाहिरात येऊ शकते या संदर्भामध्ये आजचा हा लाईव्ह आपण घेत आहोत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण सांगितलं होतं की लातूर कृषी विभाग जो की 10 पदांची जाहिरात काढलेली होती किंवा येणार आहे ते 10 पदांची जाहिरात आहे. त्याच्यापैकी 80% मला तर एक 8 पदांची जाहिरात येईल. त्याच्यामध्ये पुणे 70 जागा असतील. नाशिक कृषी विभागामध्ये 48 जागांची जाहिरात येईल. फक्त 48 जागांची बोलतो मी. 60 जागा आहेत त्याच्यापैकी जर आपण 80% म्हणलं तर एक 48 जागांची जाहिरात येईल. त्यानंतर अमरावती कृषी विभाग त्याच्यामध्ये 34 पदं असतील. त्यानंतर कोल्हापूर जवळपास 111 पदं असतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एकूण पदं 92, त्याच्यापैकी जर आपण 80%चा विचार केला तर 72 पदांची जाहिरात असेल. आणि उर्वरित जे काही 2 विभाग राहिलेले आहेत त्याच्यामध्ये ठाणे आणि नागपूर या 2 विभागाची माहिती मिळाली नाही. तेथील जे कोणी अधिकारी असतील किंवा आमचे जेवढे काही संपर्क असतील तर ते त्यांच्यापर्यंत संपर्क आमचा पोहोचू शकला नाही किंवा थोडक्यामध्ये जे काही माहिती द्यायची ते आम्ही पुढच्या 1-2 दिवसामध्ये संपूर्ण जे काही 2 विभाग राहिलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये 100% तुमच्यापर्यंत माहिती पोहोचू. परंतु एकूण जे काही हे 6 विभाग आहेत त्याच्यामध्ये लातूर 8 पदे, पुणे 70, नाशिक 48, अमरावती 34, छत्रपती संभाजीनगर 72 आणि कोल्हापूर 111 अशी एकूण मिळून 6 विभागाचे 343 जागांची जाहिरात असेल. एकूण 343 जागा. आणि बाकीचे 2 विभाग सोडले. ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की या 2 विभागामध्ये जागा जास्त असतील. एकंदरीत जर आपण विचार केला तर ठाणे सगळ्यात जास्त मला वाटते सर नागपूर विभागामध्ये जागा जास्त असतील आणि ठाण्यामध्ये पण जास्तच असतील पण नागपूरपेक्षा थोड्या कमी असतील. तर आपण एकंदरीत जर अंदाज लावला हे 343 पदं आणि जास्तीत जास्त आपण ते 300 पदं धरू, 300 ते 350 पदं अशी मिळून एक जवळपास 700 पदांची जाहिरात ही 2026 मध्ये कृषी सेवक पदाची जाहिरात असेल. यापेक्षा मोठी जाहिरात ही यावर्षी नसणार आहे, हे कन्फर्म झालेलं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तुम्ही या सगळ्या गोष्टी डोळ्यांना बघू शकता. एवढ्या पदांची जाहिरात ही आपल्याला आलेली दिसेल. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सगळ्यात कमी लातूर कृषी विभाग फक्त 8 पदांची जाहिरात असेल, फक्त आणि फक्त 8. त्याच्यामध्ये सांगतो मी, उत्तर देतो. तुम्ही पहिले 4000 म्हणले, सगळ्या गोष्टींचे तुम्हाला उत्तर मिळतील, काही काळजी करू नका. माझं एकदा क्लिअर होऊ द्या, त्याच्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी देतो. त्याच्यामध्ये तुम्ही बघा, सगळ्यात कमी जर विचार केला तर लातूर कृषी विभाग 10 पदांची जाहिरात, 80% म्हणलं तर 8 पदांची जाहिरात येईल. आणि सगळ्यात जास्त म्हणलं तर ठाणे किंवा नागपूर. अजून ते आकडेवारी माझ्यापर्यंत पोहोचली नाही किंवा मी तिथपर्यंत पोहोचलो नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने एकूण 343 पदं हे 6 विभागाचे झाले आणि 2 विभागात पण जास्तीत जास्त जरी जागा धरल्या 300 किंवा 350 जागा 2 विभागामध्ये, अशी मिळून एकंदरीत 700 किंवा त्याच्यापेक्षा कमी पदांची जाहिरात ही आपली 2026ची असणार. ही अपडेट आमची सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणली तरी हरकत नाही सर.
बरोबर आहे. काही विद्यार्थ्यांच्या कमेंट येणारच आहे, आधी 4000, आता 3000, आता 700-800. यानंतर सर एक्सप्लेनेशन देतीलच. परंतु तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. आजच्या तुम्ही ॲग्रोवनच्या पेपरमध्ये न्यूज सुद्धा ऐकली असेल की मार्च महिन्याच्या आतमध्ये कृषी विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यात येतील. तो जर मथळा पूर्ण जो वाचेल त्यालाच त्याच्यामधलं सत्य कळणार आहे. त्याच्यामध्ये एक लाईन होती संतोष सर, ते कात्रणचं हेडिंग सर्वांनी वाचलं, परंतु त्यातली महत्वाची लाईन काय होती माहिती आहे का, की वित्त विभागाने खर्चाला मंजुरी देणे महत्वाचं आहे. वित्त विभागाने आकृतीबंधाला नाही, आकृतीबंध हा कृषी विभागच देईल किंवा कृषी विद्यापीठाचे जर जे राज्यपाल काम करतील ते करतील, परंतु त्याचा जो खर्च येतो पदांचा त्याला मंजुरी देण्याचं काम कोणाचं असते, वित्त विभागाचं, जे अजितदादा पवार साहेबांकडे आहे आणि त्याचे राज्यमंत्री जयस्वाल साहेब आहेत. तर जयस्वाल साहेबांनी त्याच्यावर स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही 20 दिवसामध्ये त्या खर्चाला मान्यता देऊ आणि त्या खर्चाला मान्यता दिल्यानंतर मग तो आकृतीबंध तयार होईल आणि त्यानंतर जाहिरात येईल, असा हा रिदम आहे. त्यामुळेच मग त्या कात्रणामध्ये दत्ता भरणे साहेबांनी विधान परिषदमध्ये एक वर्डिक्ट दिलं किंवा एक स्टेटमेंट दिलं की आम्ही मार्च महिन्यामध्ये रिक्त जागा भरू. रिक्त जागा भरल्या नाही गेल्या, जाहिरात जरी आली तरी खूप फायद्याचं होईल, खूप पॉझिटिव्ह होईल. कारण तब्बल 11,300 ते 700 जागा आहेत, 11,300 ते 700 नाही म्हटलं तरी 7-8 हजार जागा जरी आल्या चारी कृषी विद्यापीठ म्हणून तर हे फायद्याचं आहे. आणि त्यात एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे, म्हणजे काही लोकांसाठी तो निगेटिव्ह आहे, परंतु आपल्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करण्यासाठी पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की कृषी विद्यापीठाबद्दल एक GR आला, मग तो वयोमर्यादेचा असो किंवा काही असो, की 65 वरून रिटायरमेंटचं निवृत्तीचं वय हे 65 वरून आता 60 वर येणार आहे, आलेलं आहे ते, आणि त्याच्यामध्ये लाईन सुद्धा आहे. त्यामुळे हाही एक पॉझिटिव्ह आहे की ते माणसं कमी होतील, त्यामुळे जाहिरात काढणं आणखी महत्वाचं आणि आणखी सोयीचं जाईल. तर हा पॉझिटिव्ह पॉईंट आहे की कृषी सेवक सोबतच तुम्हाला मार्च पर्यंत कृषी विद्यापीठाची जाहिरात सुद्धा मिळू शकते. जर जयस्वाल साहेब त्यांच्या शब्दावर खरे ठरले तर त्यांनी म्हटले दत्ता भरणे साहेबांना की आम्ही 20 दिवसामध्ये तुम्हाला मान्यता देऊन दाखवतो वित्त विभागाकडून, आणि ते राज्यमंत्री आहे वित्त विभागाचे, त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. आणि मार्चमध्ये अदानकदा जाहिरात आली तर तुम्हाला सांगतो तुमच्या हातामध्ये 2 महिने सुद्धा नसतील पेपर द्यायला, कारण तुटून पडेल सरकार. 15 वर्षापासून जाहिरात नाही, ते तुटून पडेल त्याच्यावर की ह्या जाहिरात नंतर हे पदं कसे भरल्या जातात. लगेच एक्झामही होऊ शकते, लगेच पदही भरल्या जाऊ शकतात. नाही तर मग तुम्ही म्हणसाल सर विद्यापीठ आता जाहिरात आली तर 5 वर्षांनी त्याचे पेपर होतील, तो काळ होऊन गेला. आता 15 वर्ष झाली जाहिरात नाहीये, त्यामुळे ह्या गोष्टी होऊ शकतात. तुमच्या हातामध्ये आहे, मार्चमध्ये जर जाहिरात आली तर कुठपर्यंत तुम्ही त्या जागा मिळवू शकतात. ही पण एक महत्वाची आणि पॉझिटिव्ह अपडेट होती.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर, जे की आपले EC member आहेत आदरणीय सतीश चव्हाण साहेब यांच्यासोबत सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. काही दिवसामध्ये एक मीटिंग लागेल. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं सांगितलं की याबद्दल आताच काही भाष्य करणार नाही, पण जे काही 2-3 EC member असतील त्याच्यामध्ये आदरणीय रमेश अप्पा कराड साहेब असतील, त्यानंतर आता नव्याने जे काही बॉडीवर घेतलेले आहेत संजय केनेकर साहेब असतील, सतीश चव्हाण साहेब असतील, त्याच्यानंतर अभिमन्यू पवार साहेबांचे जे काही PA असतील त्यांच्यासोबत सुद्धा कॉन्टॅक्ट झालेला आहे या संदर्भामध्ये. आणि लवकरच तुम्हाला एक मोठी अपडेट देण्याचा प्रयत्न करूत. त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठ भरती जर लवकर आली तर आपली ही जी काही कृषी सेवक भरती आहे ती थोडी लेट पण आली तरी, आणि याच्यामध्ये जागा जर वाढल्या तर तुमचा जो काही प्रश्न होता की सर तुम्ही आधी 4000 म्हणत होतात, नंतर 2500 म्हणत होतात आणि आता असं दाखवत आहेत की चक्क 700 जागांची जाहिरात येते, हे कुठेतरी चुकीचं आहे आणि विद्यार्थ्यांचा विश्वास तुमच्यावरचा उडेल. त्याला उत्तर देतो मी. हे बघा, मी अगोदर सांगितलंय की Santosh Lahane आणि मनीष मानकर सर म्हणजे काही बोललं म्हणजे काही लगेच शासन निर्णय बाहेर पडला असं होत नाही. जे काही गोष्टी शासनाच्या दरबारी असतात किंवा मंत्रालय स्तरावर असतील किंवा ज्या काही चर्चेला जातात त्या गोष्टी अधिकारी असतात, अधिकारी ते आमच्यापर्यंत म्हणजे ज्यावेळेस चर्चा होते त्या चर्चेदरम्यान आमच्यापर्यंत त्या गोष्टी येतात आणि ते आम्ही विद्यार्थ्यांच्या पर्यंत मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. असं नाही की आता एक तुम्हाला सांगतो, जर या नवीन आकृतीबंधाला मंजुरी दिली आणि तुम्ही वाटलं तर काय करा, तुमचे कोणीतरी असं ओळखीचं असेल, जर 2023च्या भरतीमध्ये आपला एखादा बांधव किंवा जवळचा एखादा कोणीही नातेवाईकामधला जर एखादा माणूस जर लागलेला असेल कृषी विभागामध्ये, तुम्ही त्याला बोलवून बघा किंवा अगोदर कोणी कृषी विभागामध्ये मोठ्या पदावर असेल तर त्यांच्यासोबत एकदा चर्चा करा. नेमका हा जो त्यांनी आकृतीबंध किंवा हा जो काही मागणीपत्र एकदम सगळ्या विभागांचं तयार केलेला आहे आणि एका ज्या जागांची जाहिरात येणार आहे त्या जागांची आणि नवीन आकृतीबंधानुसार जी जाहिरात येणार आहे त्याचं कम्पॅरिझनबद्दल एकदा चर्चा करा आणि त्यानंतर तुम्हाला कळेल नेमकं शासन काय करतंय आणि किती पदांची जाहिरात येणार आहे हे तुम्हाला एकदा कन्फर्म होईल. त्यामुळं शासनाचीच उदासीनता इथं आपल्याला दिसते, तर आपण चर्चा करून काय होणार आहे मला सांगा ना. जर त्यांनी 2 ते 3 महिन्याचा अवधी घेऊन नवीन आकृतीबंधानुसार जर जागा काढल्या तर कमीत कमी 2500 प्लसची जाहिरात येणार हे तुम्हाला स्वतः अधिकारी लोक बोलतील.
कारण तेच या विरोधामध्ये आहेत. त्याच्यामुळं इथं कोणीच खोटी माहिती देत नाही किंवा हे करत नाही. आणि तुम्हाला सांगतो ना, तुम्ही जाहिरात आल्याच्या नंतर या जागा कंपॅरिझन करू शकता. असं नाही की कुणीतरी खोटी माहिती देते, कुणीतरी व्ह्यूज मिळवते. अरे दादा नो आणि माझ्या ताई नो, हे जी माहिती देतोय ना तुम्हाला, ही माहिती कुठून कुठून घ्यावी लागते आणि कशा पद्धतीने म्हणजे आम्ही माहिती घेतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचते, आमच्या आमच्या जीवाला माहिती आहे. कमीत कमी कमेंट करताना तरी तुमचा विचार करून कमेंट करत चला. आम्ही त्याला किंमत देत नाही, ती जे काही 2-3 असते ते सोडलेले असतील, फक्त विरोधकाची भूमिका राबवायची म्हणून येतात, बोंबलून जातात, सगळ्या गोष्टी करतात. परंतु ही जी माहिती आहे ना, तुम्ही कुठेही माहिती घेऊन दाखवा, कुठूनही म्हणतो मी, ह्या माहितीसाठी खूप कष्ट करावे लागतात. विनाकारण कोणत्याही गोष्टी असं वाऱ्यावर बोलून जमत नाही. कारण आज महाराष्ट्रातील 10-10 15-15 हजार जे विद्यार्थी आहेत, परीक्षा देणारे, फॉर्म भरणारे 80 हजार आहेत, परंतु जे काही आपले टेलिग्राम चॅनल असतील, यूट्यूब असतील किंवा बाकीचे प्रसार माध्यम आहेत, तेवढ्यांपर्यंत चुकीची माहिती गेल्याच्या नंतर आमच्याबद्दल पूर्णपणे निगेटिव्हिटी तयार होते आणि माणूस त्याच्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो पूर्णपणे चुकीचा होतो. त्याच्यामुळे तुम्हाला एवढे आकडेवारी, ऑथेंटिक आकडेवारी देणं ही काही खूप साधी आणि सिंपल गोष्ट नाही. त्याच्यासाठी तेवढ्या ओळखी असाव्या लागतात, तेवढ्या त्याला काय म्हणता येईल किंवा तेवढे गट्स आपल्यामध्ये पाहिजेत, जेणेकरून त्या अधिकारी वर्गाचा सुद्धा विश्वास आपल्यावर पाहिजे. सगळ्या गोष्टी बोलता येत नाहीत, काही गोष्टी पडद्याच्या मागची भूमिका राबवावी लागते, काही गोष्टी पडद्याच्या पुढची भूमिका राबवावी लागते. तर अशा पद्धतीनं या काही जागा आहेत त्या लवकरच जर आपण काही हालचाली नाही केल्या तर त्या पद्धतीची जाहिरात आपल्याला आलेली दिसेल आणि त्यासाठी काही जास्त वेळ लागणार नाही. पण आता तुम्हालाच आम्ही बोललात की अशा अशा पद्धतीनं जाहिरात या या दिवशी येणार आहे किंवा एवढ्या एवढ्या दिवसात येणार आहे, आणि जर नाही आली तर तुम्ही लगेच म्हणणार की सर हे तुम्ही इतके दिवस सांगितलं होतात आणि आता अजून जाहिरात आली नाही. अशा काही गोष्टी घडतात. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सगळ्या स्पष्ट होईल. बाकीच्याही दोन विभागाच्या जागा लवकरच आम्ही तुम्हाला कळवू. या 6 विभागाच्या एकूण 343 जागा आहेत. जाहिरात आल्यास तरी तुम्हाला आमच्यावर विश्वास बसेल, त्याच्यात काही वाद होणार नाही.
कृषी विभाग आकृतीबंध अपडेट द्या. तुम्हाला तेच सांगताय संतोष सर, आकृतीबंध जर मंजूर झाला तर 2,500च्या वर जागा तिथं जाहिरातीमध्ये असू शकतात. आकृतीबंध मंजूर झाला नाही म्हणूनच तुम्हाला छोटी जाहिरात मिळते बाबांनो. आम्ही काय सांगतो एवढं 2-3 दिवस झाले ओरडून ओरडून.
एक जणाची कमेंट आहे की तुम्ही हालचाल नाही केली तरी जाहिरात येणार आहे. अरे चांगली गोष्ट आहे ना, अभ्यास कर लाग, आमचा सगळ्यांचा आम्ही तुझा सत्कार येऊन करू तिथं, काही अडचण नाही. तू लाग फक्त पोस्ट घे. वखार महामंडळचं आपण अगोदरच सांगितलं होतं की आता सगळीकडे मेसेज फिरतायत. आज जवळपास सगळ्या टेलिग्रामवरती मेसेज तुम्ही बघतायत. आपण एक 15 दिवस अगोदरच सांगितलं होतं की MPSC कडे मागणीपत्र त्यांनी पाठवलं आणि एप्रिल एंडिंगपर्यंत जाहिरात येऊन एक मे पर्यंत त्यांना तो परीक्षा वगैरे सगळं घेऊन पूर्ण त्यांचा कार्यक्रम आटपायचा, असं जे काही मॅडमसोबत बोलणं झालं त्यांनी त्या पद्धतीची इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे.
लातूर DCC बद्दल अपडेट सांगतो. माननीय माजी आमदार धीरजभाई देशमुख असतील किंवा जे काही बॉडीवरचे मेंबर्स असतील DCC बँकेत, त्यांच्यासोबत आज परत एकदा माझी भेट झाली आणि भेटीच्या दरम्यान त्यांना ज्या काही नाबार्डच्या नियमानुसार त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही वय वाढवू शकत नाही किंवा बाकीच्या गोष्टीच्या संदर्भामध्ये शिथिलता देऊ शकत नाही, तर त्यांना नाबार्डचे नियमसुद्धा दाखवले, बाकी गोष्टींचे पुरावे सुद्धा दिले, परंतु त्यांची कोणतीही मानसिकता नाही की विद्यार्थ्यांचं ऐकून घ्यायचं आणि वयवाढमध्ये शिथिलता द्यायची. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की याच्यामध्ये वयवाढ होणार नाही आणि बँकेची जी काही लिंक आहे, फॉर्म भरण्याची लिंक, ती 7 फेब्रुवारीपर्यंत बंद असेल. 7 फेब्रुवारीच्या नंतर ती लिंक चालू होईल. तिथून पुढे ज्यावेळेस आपण फॉर्म भरू त्यावेळेस ज्यांचं वय 30 वर्ष आहे त्यांनाच त्याच्यामध्ये फॉर्म भरता येतील, त्याच्यापेक्षा जास्त वयाचे विद्यार्थी बसणार नाहीत. हे 100% कन्फर्म झालेलं आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. त्यामुळे जर विद्यार्थ्यांना दुसरी कोणती गोष्ट किंवा त्याच्यातून जर मार्ग काढायचा असेल तर तुम्ही न्यायालयाचा दरवाजा 100% ठोठावू शकता, परंतु इथून कोणतीही गोष्ट पुढे जाणार नाही. विनाकारण तुम्ही कोणत्या नेत्यांना भेटण्याच्या भानगडीसुद्धा पडू नका, कारण ते पूर्णपणे निगेटिव्ह आहेत. माझ्या 2 भेटी झाल्यात पोरांच्या जे काही म्हणजे सांगण्यानुसार, सर एकदा भेट घ्या आमच्यासाठी, परत एकदा, त्याच्यानुसार आज परत भेट घेतली तर त्यांची कोणतीही मानसिकता नाही. त्यांच्या पोटी डोकं जरी आपटून सांगितलं, साहेब पोरांचं वय संपतंय, बाकीच्या जिल्ह्यामध्ये अशा अशा पद्धतीच्या सगळे काही नियम आहेत, पण तुम्ही काहीतरी करा. पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला नवतरुण, हुशार, तडफदार नेतृत्व असणारे चांगले विद्यार्थी घ्यायचे आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. आता काही आपण बोलू शकत नाहीत, शेवटी काही गोष्टींना अडथळा असतो, अडचणी असतात, ते आपण समजून घेतले पाहिजेत. परंतु विद्यार्थ्यांची एकजूट जर असेल तर त्यांनी 100% कोर्टात जाऊन त्या पद्धतीची लढाई लढण्यासाठी तयार राहावं.
प्रकल्पग्रस्तच्या आरक्षणबद्दल विद्यार्थी विचारतायत, तर तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपली एक टीम गेलेली आहे मंत्रालयामध्ये. उद्या तिथूनच आपण डायरेक्ट मंत्रालयातून लाईव्ह घेणार आहोत त्या गोष्टीबद्दल. स्वतः आपल्या चॅनलवर घेणार आहोत, मनीष मानकर युट्यूब चॅनलवर. तिथून सर आपल्याशी जोडतील की त्या फाईलबद्दल काय आहे. जर जमलंच तर तिथले जे अधिकारी आहेत ते जर यायला तयार असले कॅमेरासमोर तर ते बोलतील, किंवा मग जे आपले टीम गेले ती बोलेल. म्हणजे काळ्या कागदावरची पांढरी रेष तुम्हाला उद्या क्लिअर होणार आहे प्रकल्पग्रस्ताच्या GR बद्दल.
तर आता प्रकल्पग्रस्तचा मुद्दा जो आहे ना, तो जोपर्यंत काही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन येत नाही तोपर्यंत आपण त्यावर बोलणं उचित नाही. कारण आतापर्यंत फक्त आपण सांगण्यावरून म्हणा किंवा जे काही आपल्याला माहिती भेटली त्याच्यावरून आपण विद्यार्थ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवली, परंतु विद्यार्थ्यांना सध्या पुरावा पाहिजे. प्रत्येक गोष्टी पुराव्यानुसारच विद्यार्थी त्यावर विश्वास ठेवत असतात. सध्या आम्ही त्याच्यावर काहीही बोलणार नाही. ज्या दिवशी GR येईल त्या दिवशी त्या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. तोपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका ठेवा.
सर तुमची खूप प्रगती होणार, जेवढे विरोधक जास्त तेवढी प्रगती पण जास्त. बर.
यापुढे परीक्षा TCS IBPS घेणार की MPSC? हे बघा, काही ज्या म्हणजे विभाग आहेत ते विभागांनी MPSC कडे मागणी पत्र किंवा त्या पद्धतीच्या पत्रव्यवहार चालू केलेला आहे, परंतु MPSC प्रत्येक जे काही विभागाच्या परीक्षा असतील त्याला ऍक्सेप्ट करणार नाही. काही TCS कडे जातील, काही IBPS कडे जातील आणि काही MPSC कडे जातील. ग्रामसेवक अपडेट काहीच नाही सध्याला.
नाही, प्रकल्पग्रस्त विद्यापीठच्या भरतीमध्ये फक्त त्या विद्यापीठामध्ये ज्यांची जमीन गेली त्यांनाच भरता येतो. बाहेरच्या कुठल्याही प्रकल्पग्रस्तांना तिथे फॉर्म भरता येत नाही. उदाहरणार्थ विद्यापीठची जागा गेलेली असेल तर तिथं जलसंधारण जलसंपदावाल्याला फॉर्म भरता येत नाही, तिथं विद्यापीठवालाच लागणार.
FSO आकृतीबंध तयार झाला आहे तर किती पदे आहेत त्यामध्ये कधी करणार सर? सध्या माझ्याकडे अपडेट नाही, सरांकडे असेल तर सर बोलतील त्यावर.
माझ्याकडे FSO ची अपडेट नाही, मला पण मेसेज आलेला आहे सर FSOच्या आकृतीबंधाबद्दल अपडेट द्या, परंतु अजूनही आपल्याकडे त्याची अपडेट आलेली नाही. अपडेट घेऊन तुम्हाला देऊ लवकरच.
सरळ सेवा MPSC घेणं खरंच सध्या शक्य आहे का सर? तसा इन्फ्रास्ट्रक्चर आहे का? सध्या तरी नाही, कारण मनुष्यबळाची कमतरता आहे. काही गोष्टी सांगितल्याच्या नंतर विश्वास बसणार नाही किंवा त्या गोष्टी फक्त वायफळ दृष्टीने विद्यार्थी बघतात, त्याच्यामुळे सध्या तरी वेट अँड वॉचची भूमिका ठेवा. जे काही होणार आहे ते निर्णय सगळ्या गोष्टींचे तुम्हाला उत्तर मिळून जातील. वखार महामंडळ कधी? एप्रिलपर्यंत जाहिरात पडण्याची शक्यता आहे. ॲग्री जागा ॲड होणार का? प्रयत्न केला 100% होणार. एज लिमिट 30च राहील का? हो. अध्यक्ष आणि माजी आमदार त्यांनी सरळ सरळ सांगितलं की याच्यामध्ये बदल होणार नाही. मिठासारखी जागा आहेत, अभ्यासात मन लागणार नाही सरजी. सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, प्रयत्न करू, त्याच्यातून जर काही मार्ग निघाला तर चांगलीच गोष्ट आहे. कृषीसेवक भरतीचा पेपर MPSC घेतल्यानंतर पेपर किती होतील? जोपर्यंत नोटिफिकेशन येणार नाही MPSCचं तोपर्यंत आपल्याला ऑथेंटिक माहिती सांगता येणार नाही.
नवीन आकृतीबंधासाठी आम्ही काय करू शकतो? नवीन आकृतीबंधासाठी आपल्याला आयुक्त असतील किंवा मंत्री महोदय असतील यांना सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये आता या जागा अजूनही बाहेर आलेल्या नाहीत किंवा आपण डायरेक्ट थेट जाऊन त्यांना असं म्हणू शकत नाही. एक 8 दिवस थांबा, त्याच्यानंतर. पण आता तुम्ही जरी निवेदनं दिले तरी काही अडचण नाही. त्यांना सांगा की नवीन आकृतीबंधानुसार, परंतु जागेचा कोणताही त्याच्यामध्ये उल्लेख करू नका, कारण खूप गुपित गोष्टी असतात, ओपन करायला जमत नाहीत, कारण त्या अधिकाऱ्यांचं पूर्णपणे त्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. भरपूर तुम्हाला मार्केटमध्ये बाबा, बुवा, भटजी सगळे म्हणजे अवेलेबल आहेत. ते आहे सांगतात की आम्ही तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं बघा एवढ्या पदांची जाहिरात MPSC घेणार, TCS घेणार, IBPS घेणार. काही नाही, जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत काहीच नाही होणार. कृषी शिक्षक भरतीचं काय झालं सर? 2 वर्ष तरी जाहिरात येणार नाही कृषी शिक्षक भरतीचं अजून. जेवढ्या जागा तुम्ही रिक्त सांगायच्या तेवढ्या जागांची जाहिरात येईल का? सध्या तरी एवढ्या जागांचं मागणी पत्र गेले म्हणल्याच्या नंतर एवढ्याच जागांची जाहिरात येईल ना. जर भविष्यामध्ये त्यांना असं वाटलं की आपण नवीन आकृतीबंध तयार करायचा तर जागा 2500 प्लस म्हणजे प्लस जातील. ग्रामसेवक भरतीबद्दल अपडेट नाही काहीच. नगर परिषद भरती कधी येईल? 12 तारखेला मीटिंग झाली, त्याचा अजूनही काही बाहेर नाही. सर, मुख्यमंत्री युवाला 10% आरक्षणाचं काय झालं? प्रत्येक विभागात, सॉरी, प्रत्येक जे काही त्यांचे जिल्हा आहे त्या जिल्हा वाईज आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांना निवेदन देण्यासाठी त्यांची टीम पूर्णपणे कामाला लागलेली आहे. आणि जसं आता आपण बघितलं की प्रकल्पग्रस्त प्लस अंशकालीनचं 10% आरक्षण अशा पद्धतीचा GR येणार आहे, परंतु तेही विद्यार्थी त्याच पद्धतीने प्रयत्न करतात की आम्हालाही 10% आरक्षण मिळालं पाहिजे. शेवटी विजय कुणाचा होतो, जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत या गोष्टी चालूच राहणार आहेत.
रात्रीचे 10:30 वाजले तरी 200 प्लस विद्यार्थी लाईव्ह यासाठी आहेत, कारण तेवढा विश्वास विद्यार्थ्यांचा आमच्यावरती आहे. आम्ही फक्त विद्यार्थ्यांच्या समोर इथं बडबड करत नाही, तर विद्यार्थ्यांसाठी ज्या मागण्या असतात त्यासाठी शासनाविरुद्ध लढतो सुद्धा, आंदोलन सुद्धा करतो, निवेदन सुद्धा देतो. त्यामुळेच एवढे विद्यार्थी आमच्यावर विश्वास ठेवतात. आणि एका विद्यार्थ्याची कमेंट सुद्धा होती सर की जेवढा विरोध तेवढेच तुम्ही मोठे व्हाल, 100% तेवढे नाही, 200% त्याच्यापेक्षा जास्त हो.
त्यावर बोलायचंच नाही सर आपल्याला, कारण विनाकारण जे आपल्याला जेवढे काही विरोध करेल त्याला काही अडचण नाही. त्यांची नियती, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन तसा आहे आपल्याकडे, काही अडचण नाही, बिनधास्त बोलू शकता. आम्हाला ते बोलायचं नाही, कारण बाकीचे जे काही सध्या आता 170 लाईव्ह आहेत त्याच्यापैकी 169 चांगल्या दृष्टीने आमच्याकडे बघतात, एकच त्याच्यातला नासका असतोय.
तलाठी MPSC घेणार का? अपडेट नाही. विद्यापीठ भरतीचं आताच सांगितलं की सरांनी मार्चपर्यंत येण्याची शक्यता आहे, तरी लवकरच तुम्हाला की 8-15 दिवसामध्ये माहिती देतो. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागल्यामुळे माहिती घेण्यासाठी थोडी अडचण येते. एकदा हे इलेक्शन पार पडू द्या, त्याच्यानंतर 100% तुम्हाला ऑथेंटिक पुराव्यासहित माहिती देतो, बैठकीसहित. रेशीम उद्योग विभाग ॲडमध्ये कोणत्या पोस्ट असतील सर? आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पूर्ण किती जागा आहेत, त्याच्या कोणत्या पोस्ट आहेत, त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये माहिती टाकलेली आहे, बघून घ्या एकदा. Nitesh Pawar, thank you, thank you, नाव लक्षात राहील. सर आता कृषी आयुक्तालय स्तरावरून जागा या मान्यतेला जातील का भरतीसाठी? 100%. अजूनही याच्यामध्ये आता काही गोष्टी बोलणार नाही सर, कारण विभागामध्ये हालचाली त्या पद्धतीच्या चालू आहेत. कारण विद्यार्थी पूर्णपणे संभ्रमामध्ये येतील, म्हणजे जागा येणार आहेत का किंवा जाहिरात येणार आहे का किंवा हे 2-3 विभाग का त्याला अडचणी निर्माण करतात, ते आता काही बोलणार नाही. सध्या जी काही जागांची माहिती आली ती फक्त तुमच्यापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि केलेला आहे, बाकी गोष्टीच्या संदर्भात बोलणार नाही. सर तुम्ही दोघे वर्ष झालं हेच सांगताय, सांगणार ना, जी माहिती आली ती सांगणारच. चालेल सर, पुन्हा एकदा मी एकदा रिपीट करतोय जागा बघा किती जागा येणार आहेत कोणत्या विभागामध्ये आणि आपण त्यांना थांबूयात. महाराष्ट्र शासन कृषी सेवक भरती 2026 याच्यामध्ये जवळपास 80% पदभरतीला शासनाने मान्यता दिलेली आहे आणि एकूण 6 विभागाच्या जागा आपल्याकडे आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नंबर 1ला लातूर विभाग 8 पदे असतील, नंबर 2 पुणे विभाग 70 पदे असतील, नंबर 3 नाशिक 48 पदे असतील, नंबर 4 अमरावती 34 पदे असतील, नंबर 5 कोल्हापूर 111 पदे असतील, छत्रपती संभाजीनगर एकूण 72 पदे असतील आणि उरलेले ठाणे आणि नागपूर या पदांची आपल्या विभागाची माहिती अजून मिळाली नाही. ज्या पद्धतीने ती पदांची विभागाची रिक्त पदांची माहिती मिळेल त्यानुसार 100% आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद सर. तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला, then आपण थांबूयात.
संभाजीनगर सर तसं म्हटलं तर खूप मोठा विभाग आहे, तरी त्या विभागामध्ये बऱ्यापैकी कमी जागा आलेल्या आहेत.
चालेल, थांबूयात आपण. जवळपास एक लास्ट कमेंट घेतोय. माकणीकर मॅडमची कमेंट आहे. सर, नियोजन करा, निवेदन देऊ, जे सोबत आहेत त्यांना सोबत घ्या, बाकी लोकांना बोलू द्या, पण कृषी विभागात लहाने सर आणि मानकर सरांशिवाय काही होणार नाही. Thank you madam, आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करू, काळजी नसावी. संतोष सर, निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका. फक्त विद्यार्थ्यांनी आपलं आयुष्य बर्बाद करू नये याची काळजी घ्या. बाकी मी बघून घेतो काय करायचं ते. मी आणि मानकर सर समर्थ आहेत. लहाने आणि मानकर पॅटर्न हे नाव आज कृषी स्पर्धा परीक्षा म्हटलं की आपोआप डोळ्यासमोर येतं. कृषी भरतीसाठी संपूर्ण अचूक आणि सोपं मार्गदर्शन देणारा हा पॅटर्न अनेक विद्यार्थ्यांसाठी आशेचा किरण ठरलेला आहे. धन्यवाद. मराठी दृष्टी, thank you sir. चालेल, जाता जाता एक शेवटचे दोन शब्द सांगतो सर. जसं तुम्ही म्हणलात की जेवढे विरोधामध्ये बोलणार असतात, ज्याचं बघा टीका कुणावर होते, ज्याचं नाव असताना त्याच्यावर टीका होते आणि हे चालत राहणार आहे. काही दोन चार जण जे असतील, जे काही विरोधातले असतील, ते मुद्दाम सोडलेले असतात. त्यांना कामच असतं की फक्त कमेंट करायची, टीका करायची, टिप्पणी करायची. आणि आम्ही त्यांना खूप लाईट घेतो बरं का. फक्त ती जे काही दोन तीन असतील त्यांनी स्वतःच्या आयुष्यावर पाणी फिरू नये याची काळजी घ्या, कारण कुणाचा कसा कार्यक्रम लावायचा ते पद्धतशीर आम्हाला जमतं. तर भेटूयात पुढच्या नवीन अपडेटसोबत. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना शुभरात्री. आणि जर कुणाला काही अडचणी असतील तर माझा नंबर घ्या, 9130165521. कधीही कॉल करा. हे जे काही दोन तीन सोडलेले आहेत त्यांनी तर मला अगोदर कॉल करा. त्यांना लवकरच आपण त्यांच्यासोबत भेटू, भेटून लवकरच त्यांचा चांगल्या पद्धतीने सत्कार करू. Thank you, good night.